नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 1 ते 3 ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर आणि फॅन्सी असे सोन्याचे कानातल्यांचे डिझाईन्स पाहणार आहोत. जर तुम्हाला सुद्धा नवीन डिझाईनचे सोन्याचे कानातले घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण नवीन सोन्याचे कानातले घेण्यापूर्वी सध्या कोणकोणत्या डिझाईन्स हे जास्त फॅशनमध्ये आहेत हे जाणून घेत असतो. जर तुम्हाला डेली यूजसाठी लाईट वेट आणि मॉडर्न लुक देणारे इयरिंग्स हवे असतील तर व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स दाखवलेले आहेत. अशा डिझाईन्समध्ये तुम्ही इयरिंग्स बनवून घेऊ शकता. ह्यामध्ये पॅरोट डिझाईन्स आहे, बटरफ्लाय डिझाईन्स आहे, लीफ डिझाईन्स आहे. तसेच तुम्ही असे लाईट वेट स्टडसुद्धा घेऊ शकता. दररोज वापरण्यासाठी असे फॅन्सी आणि मॉडर्न लुक देणारे इयरिंग्स वापरा. डेली युजसाठी तुम्ही जितके सुंदर आणि लाईट वेट इयरिंग्स वापराल तितकेच तुमचा चेहरा नाजूक आणि सुंदर दिसेल. तसेच तुम्ही असे डॅगलर्स इयरिंग्स घेऊ शकता किंवा असे ब्युटिफुल स्टडसुद्धा घेऊ शकता. ड्रेसवरती किंवा साडीवरती जर तुम्ही असे इयरिंग्स वापरलात तरी खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. रोज वापरण्यासाठी अतिशय सुंदर आणि परफेक्ट लुक देणारे इयरिंग्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. असे ब्युटिफुल बटन्स किंवा अशा प्रकारे ड्रॉप्स इयरिंग्स घेऊ शकता. अगदी डेली यूजसाठीच नाही तर खास प्रसंगी घालण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर आहेत. अगदी कॉलेज गोईंग गर्लपासून ऑफिस वेअरसाठी सुद्धा असे इयरिंग्स वापरल्यानंतर खूपच क्लासी आणि स्मार्ट लुक मिळतो. जर तुम्हाला सुद्धा ह्या डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.